प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
प्रभाग क्रमांक दहा महिला राखीव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार पारुल यती गुजराती यांच्या प्रचारार्थ प्रभागातून प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभागातील आणि त्यांचे समर्थक यांनी मोठ्या संख्येने रॅलीत सहभाग नोंदवला. शहरातील राणा प्रताप पुतळा येथून रॅली सुरू होऊन आझाद चौक, जुना नगरपालिका रोड, मेन रोड, शिंपी गल्ली, काळा मारुती रोड आदी भागातून टिळक मैदानात सांगता झाली. सदर मिरवणुकीत मतदारांकडून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत असून पारुल गुजराती युवा, सर्वांसोबत मिसळणारी, कार्यतत्पर आणि ॲक्टिव्ह अशी उमेदवार तसेच नामदार छगन भुजबळ यांच्या विकास कामांची शिदोरी सोबत असल्याने त्या विजयाच्या उंबरठ्यावर आहेत, असे मत अनेक समर्थकांनी याप्रसंगी व्यक्त केले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.
पराग पटेल.
अच्छा, काय वाटतं यंदा तुमच्या प्रभागामध्ये काय होईल?
आमचा प्रभाग नंबर दहा, पारुल येथे गुजराती घड्याळ हे चिन्ह घेऊन उभी आहे आणि हीच येणार असं आम्हाला पूर्ण विश्वास आहे, कारण छगन भुजबळांनी बरीच प्रगती केली आहे. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं का हिला जर आम्ही निवडून दिलं, ही स्वतः गृहिणी आहे, म्हणजे गृहिणींच्या समस्या समजू शकते, तर मग म्हणून आमचा जोर आहे का तिला निवडून दिल्यावर आमच्या समस्या समजून निवारण करेल अशी अपेक्षा आहे. म्हणजे सगळ्यांना माझी विनंती आहे का तिला मतदान देऊन प्रचंड मताने विजयी करा.
सुरभी सौरभ पटेल.
अच्छा, अ, कोणत्या प्रभागात तुमचं मतदान आहे?
प्रभाग क्रमांक दहा.
अच्छा, आता अनेक अ, उमेदवार तुमच्या प्रभागामध्ये उभे आहे, तर तुम्ही यंदा काय ठरवलंय?
यंदा आमच्या समाजामध्ये सौ पारुल येथे गुजराती एक ॲक्टिव्ह, अतिशय उत्स्फूर्त, सगळीकडे हिरहिरीने भाग घेणारी, हसतमुख असं व्यक्तिमत्व असणारी ही आमच्या समाजातली एक गृहिणी आहे आणि म्हणूनच हे सगळीकडे निवडून आल्यानंतर अतिशय व्यवस्थित काम करणार याचा आम्हाला आत्मविश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांनाच मत देणार. धन्यवाद.
माझं नाव नलिश्री गीतेश गुजराती हे पारुल यती गुजराती हे प्रभाग क्रमांक दहामधून उमेदवार आहे. तर मी सगळ्यांना एक आव्हान देते की सगळे प्रचंड मताने तिला विजयी करा. आणि दोन पंक्ती एक पारुलसाठी बोलते की ऐसा नहीं के सारा वतन मांग रहे हैं, हम पारुल के लिए वोट मांग रहे हैं.
मला हे सांगा
धन्यवाद. आमचे प्रभागात जे आता हे बघा, तुम्ही बघताय समोरच कसा हाल झालेला आमच्या प्रभागाचा. त्याच्यानंतर आमचे इथं साफसफाईची एक व्यवस्था एक कमी पडती आहे, त्याच्यासाठी वोट करायचं आहे. एक गृहिणी असून आणि इतके तत्पर ती काम करते, त्याच्यासाठी तिला वोट करा. धन्यवाद.
बरं, मागच्या अ, काही काळामध्ये तुमच्या प्रभागामध्ये कामं झाली का काही?
झाले तर आहे, पण अजून आम्हाला स समाधान नाही भेटलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही सांगतोय की पारुल गुजराती यांना वोट द्या.
म्हणजे तुम्ही पूर्णपणे समाधानी किंवा सॅटिस्फाय नाही?
समाधानी आहे पण नाही पण आहे, दोन्ही सांगू शकतो.
दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने प्रभाग दहामधून पारुल यती गुजराती यांना उमेदवारी दिलेली आहे. साहेबाचे कामं सर्वश्रुत येवले तालुक्यात व शहरात केलेले विकास कामे, त्याच्याबद्दल मी काही जास्ती बोलत नाही. नगराध्यक्षसह राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक येवलेकरांनी जास्तीत जास्त म मतांनी निवडून द्यावे हीच जनतेला मी विनंती करतो. साहेबांनी येवले तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात विकास पुरुष म्हणून नाव ओळखले आहे. त्यानंतर तालुक्यामध्ये पुणेगाव दरसवाडी कालवा, तो पूर्व भागामध्ये पाणी येत नव्हतं, त्या कालव्याचं कॉन्क्रिटीकरण करून येवल्याला पाणी आणलं आणि त्या पूर्व भागातील जनतेचे उत्पादनात वाढ झाली. अशा विकास पुरुषाच्या मागे येवले शहरातील सर्व जनता आहे आणि कोणाच्याही भूलथापेला बळी न पडता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार जास्तीत जास्त मताने निवडून देतील अशी मी आशा बाळगतो. जय हिंद.
नगराध्यक्ष आणि त्याचप्रमाणे नगरपालिकेचे नगरसेविकासाठी जे इलेक्शन चालू झालेले आहेत त्यामध्ये भुजबळ साहेबांचा खूप मोठा हात आहे. दोन हजार चारपासून भुजबळ साहेब आपल्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहे. जवळजवळ पाच वेळेस ते आपल्या या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आज त्यांच्या आदर्श ठेवून त्यांचे जे उमेदवार त्यांनी उभे केलेले आहेत त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. त्याचप्रमाणे मांजरपाड्याचे पाणी हे भुजबळ साहेबांमुळे आलेले आहेत. त्यांनी अनेकांनी प्रयत्न केले का त्यांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व देऊ नये, परंतु त्यांनी शेवटपर्यंत जिद्द ठेवली आणि त्याचप्रमाणे सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास हे जे त्यांनी ठेवलेलं आहे ते आजही कोणी विसरणार नाही आणि पुढे सुद्धा कोणी विसरणार नाही. त्याचप्रमाणे आता आमची सुनी उभी आहे, सगळ्या नगरसेवकसाठी सगळे उमेदवार उभे आहेत बी जे पी आणि राष्ट्रवादीचे, त्यांना सगळ्यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं एवढं आग्रहाची विनंती मी करतो. धन्यवाद.